नमस्कार, Ashwini Annapurna kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. मस्त असं रसरशीत आंब्याचं लोणचं जर तोंडी लावायला असेल तर एक चपाती नक्कीच तुम्ही जास्त खाणार आहे. तर हे लोणचं पहा काय मस्त असं रसरशीत तयार झालेलं आहे. कुठलंही जास्त तेलाचा वापर केलेला नाही किंवा कुठलेही जास्त मसाले न वापरता अगदी 2 ते 3 वर्ष खराब न होणारं आज आपण मस्त हे कैरीचं लोणचं तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर हे कैरीचं चटपटीत आंबट गोड तिखट लोणचं बनविण्यासाठी इथे मी बरोबर 800 ग्रॅम एवढ्या कैऱ्या घेतलेल्या आहे. आता कैऱ्या आपल्याला यासाठी मोजून घ्यायच्या आहे की जेणेकरून आपल्याला गुळाचा किंवा जो साखरेचा अंदाज आहे ना तो परफेक्ट यावा, यासाठी आपल्याला ह्या कैऱ्या ज्या आहे ना मोजून घ्यायच्या आहे. तर 4 कैऱ्या बरोबर 800 ग्रॅम एवढ्या बसलेल्या आहे. त्यातली एक जी कैरी आहे ना त्याची आपल्याला सालं काढून घ्यायची आहे. तर आता हे सालं काढायच्या अगोदर ह्या कैऱ्या आपल्याला स्वच्छ धुवून त्यानंतर पुसून घ्यायची आहे आणि त्यानंतर एका कैरीची आपल्याला सालं काढून घ्यायची आहे. बाकीच्या ज्या कैऱ्या आहे ना त्या आपल्याला तशाच कट करायच्या आहे, परंतु एक जी कैरी आहे ना तिचे सालं काढून घ्यायचे आहे, कारण सालं काढल्यामुळे काय होणार आहे, जेव्हा आपण ह्या कैरीचे काप करू आणि हे जे काप आहे ना जेव्हा लोणच्यामध्ये घालू त्यामुळे लोणच्याला छान असा दाटसरपणा येतो, घट्टपणा येतो. त्यासाठी ज्या 3 कैऱ्या आहेत तिचे सालं न काढताच आपल्याला कट करायचे आहे आणि एक जी कैरी आहे तिचे सालं काढून ती कट करून ती आपल्याला लोणच्यामध्ये वापरायची आहे. तर एक कैरीचे सालं काढून झालेले आहे, व्यवस्थित आता कट करून घेऊया. तर इथे मी ज्या कैऱ्या घेतलेल्या आहे ना त्या अगदी कोवळ्या कैऱ्या आहे, त्याच्यामधल्या ज्या बाटा आहे, ज्या कोळी आहे त्या अजिबात जास्त कडक झालेल्या नाही, एकदम कोवळ्या कैऱ्या या ठिकाणी मी घेतलेल्या आहे, त्यामुळे हे कापायलाही सोपे जातात. आता कुठलीही कैरी तुम्ही ह्या लोणच्यासाठी वापरू शकता, असं नाही की कोवळ्याच कैऱ्या घेतल्या पाहिजे. जी कुठची कैरी तुम्हाला आवडत असेल, आंबट घेतली तरीही चालेल किंवा कमी आंबट, कुठल्याही कैऱ्या ह्या लोणच्यासाठी तुम्ही वापरू शकता, कारण नंतर यामध्ये आपल्याला गूळ वापरायचा आहे. मस्त असं आंबट गोड चवीचं लोणचं आपलं या ठिकाणी तयार होणार आहे. छान कट करून घेतलेले आहे आणि याचे तुकडेसुद्धा अगदी लहान मोठे कसेही करून घेऊ शकता, कारण नंतर हे शिजल्याच्या एकदम मऊ होते आणि मस्त असा दाटसर घट्टपणा लोणच्याला येतो. आता मी मस्त असे चौकोनी आकारामध्ये ह्या ज्या कैरीच्या फोडी आहे त्या करून घेते. हे जे लोणचं आहे ना मी थोड्याफार प्रमाणात बनवणार आहे. जर तुम्हाला हेच लोणचं जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात सुद्धा बनवू शकता. जे सांगितलेलं प्रमाण आहे ना तेच आपल्याला इथे दुप्पट घ्यायचं आहे किंवा तुम्हाला साधा आणि सिंपल ह्या कैरीच्या लोणच्याचं सुद्धा प्रमाण मी पुढे सांगणारच आहे. याच्यासाठी गूळ किती वापरायचा, कैऱ्या किती घ्यायचे किंवा बाकीचे जे मसाले आहे ना ते सुद्धा आपल्याला किती वापरावे लागणार आहे हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे.
आता ही कैरी माझी कट करून झालेली आहे. पुढच्या ज्या 3 कैऱ्या राहिलेल्या होत्या ज्यांना सालं होते तीसुद्धा आता कट करून घेऊया. यासुद्धा आपल्याला थोड्याशा ओबडधोबड म्हणजे कुठेही तुम्ही अगदी बारीक आपल्याला ह्या कापायच्या नाही, थोडेसे मोठेच पीस आपल्याला ह्या कैरीचे करून घ्यायचे आहे. सर्व ज्या राहिलेल्या कैऱ्या आहेत ते मी आता सेम पद्धतीने आता कट करून घेणार आहे. कैरीचं हे लोणचं बनवणं इतकं सोपं आहे ना, अगदी तुम्ही पहिल्याच प्रयत्नामध्ये हे 100% परफेक्ट लोणचं बनवू शकता. जास्त काही साहित्य नाही, फक्त जे दिलेलं प्रमाण आहे ना ते टाकून आपल्याला हे लोणचं बनवायचं आहे. मुरवत बसवण्याची गरज नाही, इन्स्टंट लोणचं बनवून तुम्ही लगेचच खाण्यासाठी हे घेऊ शकता. तर दोन्हीही कैऱ्या माझ्या छान व्यवस्थित कट करून झालेल्या आहे. आता ह्या ज्या कैऱ्या आहे ना आपल्याला शिजवाव्या लागणार आहे. तर आता शिजण्यासाठी इथे मी एक छान जाड तळाची कढई घेतलेली आहे. त्यामध्ये साधारणतः पाव कपच्या आसपास इथे मी तेल घेतलेलं आहे. चमच्याने मोजून म्हणाल तर बरोबर 4 चमचे इथे तेल मी या ठिकाणी घेतलेलं आहे. तेल छान गरम झाले की 1 चमचाभर आपल्याला बडीशेप घालायची आहे. बडीशेपमुळे खूप छान असा फ्लेवर आपल्या लोणच्याला येतो. त्यानंतर पाव चमचाभर इथे आपल्याला हिंग घालायचं आहे. या फोडणीमध्ये आपल्याला इतर कुठलेही मसाले किंवा जिरं मोहरीसुद्धा घालायची नाही. जिरं आणि मोहरी आपण पुढे मसाला बनवण्यासाठी वापरणार आहोत. आता ज्यांना सालं होते त्या कैऱ्या आपल्याला ह्या शिजवून घ्यायच्या आहे. आणि कैऱ्यासुद्धा किती शिजवाव्या तर साधारणतः 50 ते 60% आपल्याला ह्या कैऱ्या शिजवायच्या आहे. यापेक्षा जास्त शिजवायच्या नाही, नाहीतर कैरीचा जास्त गाळ होईल, म्हणजे ज्या कैऱ्या आहे ना जास्त मऊ पडतील. त्यासाठी आपल्याला ह्या कैऱ्या अगदी 50 ते 60% एवढ्या शिजवायच्या आहे झाकण ठेवून. आणि शिजवताना गॅसची जी फ्लेम आहे अगदी कमी ठेवायची आहे, मोठ्या गॅसवर अजिबात शिजवायच्या नाही. एक 5 मिनिटं आपण ह्या कैऱ्या अगोदर शिजवून घेऊया. ज्यांना सालं आहे त्या आपण 5 मिनिटांसाठी शिजवून घेऊया. शिजण्यासाठी सुद्धा जास्त वेळ लागत नाही. आणि ह्या साधारणतः 50 ते 60% शिजल्याच्या नंतर ज्या कैरीचं आपण साल काढलेले होते आणि त्यानंतर काप करून घेतलेले होते ती कैरी यामध्ये आपल्याला ॲड करायची आहे. तर हे पहा, एवढ्या प्रमाणामध्ये ही कैरी मी शिजवून घेतलेली आहे. आता यामध्ये जी सालं काढलेली कैरी आहे ती मिक्स करायची आहे, कारण जी सालं काढलेली कैरी आहे ना ही शिजण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे आपल्याला ही जी सुरुवातीला सालं असलेली कैरी आहे ती 50% 60% शिजू द्यायची आणि त्यानंतर सालं काढलेली कैरी घालून हे मिश्रण अजून 5 मिनिटांसाठी आपल्याला कमी गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण शिजत आहे तोपर्यंत आपल्याला ह्यासाठीचा मसाला तयार करायचा आहे. तर मसाला बनवण्यासाठी 1 चमचाभर बडीशेप घेतली, 1 चमचाभर आपल्याला जिरं घ्यायचं आहे आणि सेम चमच्याने आपल्याला 2 चमचे मोहरी घ्यायची आहे. तर इथे मोहरीची डाळ न वापरता घरातली जी मोहरी आहे ना तीच या ठिकाणी घेतलेली आहे 2 चमचेभर. आणि पाव चमचा इथे आपल्याला काळी मिरी घ्यायची आहे, पाव चमचा आपल्याला लवंग वापरलेली आहे. हे सगळं जे प्रमाण आहे ना हे बरोबर 1 किलोच्या कैरीसाठीचं प्रमाण इथे मी तुम्हाला सांगत आहे. आता हा जो मसाला आपण तयार करणार आहोत ना तर 1 किलोच्या कैरीसाठी तयार करत आहोत. पाव चमचा आपल्याला इथे मेथी दाणे आणि एक छोटासा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. तर 1 किलोच्या कैरीसाठी हे जे प्रमाण मी घेतलेलं आहे हेच जर तुम्हाला जास्त प्रमाणात कैरीचं लोणचं बनवायचं आहे तर हे दिलेलं प्रमाण तुम्हाला दुप्पट घ्यायचं आहे, म्हणजे वाढवत वाढवत जायचं आहे. त्यानंतर हलकेसे हे जे मसाले आहे आपण कमी गॅसवरती भाजून घेऊया जोपर्यंत खमंग सुगंध सुटत नाही. मसाले छान भाजले की आपण याची मस्त अशी पावडर तयार करून घेऊया, म्हणजे मसाला जो आहे ना तो तयार करून घेऊया. पूर्णपणे थंड करून घ्यायचा आणि त्यानंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मस्त असा याचा आपल्याला लोणच्याचा मसाला तयार करायचा आहे. हाच मसाला वापरून तुम्ही लिंबाचं लोणचं किंवा मिक्स व्हेज लोणचंसुद्धा बनवू शकता. तर हे पहा, अगदी मस्त असा हा मसाला तयार झालेला आहे. हा तयार केलेला जो मसाला आहे ना हवाबंद डब्यामध्ये जर भरून ठेवला ना 4 ते 6 महिने आरामात टिकतो, अजिबात खराब होत नाही. 4 ते 6 महिन्यापेक्षा जास्तही हा टिकू शकतो. जर व्यवस्थित हवाबंद डब्यामध्ये जर ठेवला ना तर वर्षभरसुद्धा हा खराब होत नाही. आता आपल्या ज्या कैऱ्या आहेत त्यासुद्धा छान व्यवस्थित शिजल्या आहे, यापेक्षा जास्त शिजू द्यायच्या नाही. अगदी परफेक्ट ह्या कैऱ्या शिजलेल्या आहे. आता गॅस बंद करूया आणि ह्या जरा वेळासाठी साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आता ह्या कैरीसाठी आपल्याला गुळाचा पाक तयार करावा लागणार आहे. तर इथे मी पूर्णपणे गूळ वापरणार आहे. जर तुम्हाला इथे गूळ वापरायचा नसेल तर त्याऐवजी तुम्ही साखर वापरू शकता. तर 800 ग्रॅम कैऱ्यांसाठी मी बरोबर 400 ग्रॅम एवढा गूळ घेतलेला आहे. आता मी ज्या कैऱ्या घेतलेल्या आहे ना त्या थोड्या कमी आंबट आहे. जर तुमच्या कैऱ्या जास्त आंबट असेल तर 1 किलोसाठी तुम्ही 700 ग्रॅम एवढा गूळ वापरू शकता. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आणि कमी आंबट जर कैऱ्या असेल तर 1 किलोसाठी तुम्ही 500 ग्रॅम एवढा गूळ या लोणच्यासाठी वापरू शकता. तर मस्त असं यात मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, साधारणतः 3 ते 4 चमचे एवढं पाणी टाकलेलं आहे गूळ वितळण्या. आणि कमी गॅसवरती हा पाक आपल्याला तयार करायचा आहे. जास्त कडक पाक तयार करायचा नाही, फक्त गूळ पूर्णपणे वितळू द्यायचा. गूळ वितळला की लगेच गॅस कमी करायचा. यामध्ये 1 चमचाभर काश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची आहे, त्यामुळे रंग फार छान येतो लोणच्याला. आणि अर्धा चमचा घरातली लाल तिखट जी रोजच्या वापरातली लाल मिरची पावडर आहे ना ती आपल्याला अर्धा चमचा घालायची आहे. पाव चमचा आपल्याला इथे काळं मीठ घालायचं आहे. सोबतच यामध्ये मी चवीप्रमाणे मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. आणि 1 चमचाभर आपल्याला कलोंजी टाकायची आहे, त्यामुळे सुद्धा आपलं लोणचं जे आहे ना मस्त असं तयार होणार आहे. बस एवढेच जिन्नस आपल्याला ह्या लोणच्यासाठी लागणार आहे, यापेक्षा जास्त काही आपण वापरणार नाही आहोत. मसाले छान असे व्यवस्थित मिक्स करून घेतले की लगेचच आपल्याला ज्या शिजलेल्या कैरीच्या फोडी आहेत त्या यामध्ये घालायच्या आहे आणि छान एकजीव करायचे आहे. आता हे मसाले टाकत असताना जो सुरुवातीला आपण मसाला तयार केलेला आहे ना तो माझ्याकडून टाकायचा राहिलेला आहे, तर तो आपण यामध्ये टाकून घेऊया. आता त्यातले बरोबर 3 चमचेभर आपल्याला जो मसाला आहे तो या लोणच्यासाठी लागणार आहे, यापेक्षा जास्त वापरायचा नाही, नाहीतर जास्त मसाल्याचा फ्लेवर ह्या लोणच्याला येतो. तर तयार केलेल्या मसाल्यांमधला बरोबर 3 चमचेभर मसाला यामध्ये टाकलेला आहे आणि बाकीचा जो मसाला आहे ना तो तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. तर आता पुन्हा एकदा छान एकजीव करून घेऊया आणि अगदी 5 मिनिटासाठी हे मोठ्या गॅसवरती आपल्याला शिजवायचं आहे. मोठा गॅस करणार असेल तर सतत आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे, कुठेही गॅस आपल्याला सोडायचा नाही. आणि हे झाकण ठेवून आपल्याला न शिजवता मोठ्या गॅसवरती काही मिनिटासाठी हे शिजवून घेऊया. आत्ताच हे बरंचसं घट्ट झालेलं तुम्हाला दिसत असेल आणि जेव्हा हे पूर्णपणे थंड होणार ना तर यापेक्षाही अजून घट्ट हे लोणचं तयार होणार आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. एक 5 मिनिटाला झाकण ठेवून देऊया आणि गॅस कमी करून हे 5 मिनटं शिजू देऊया. 5 मिनिटांनंतर हे गॅसवरून आपण खाली उतरवून घेऊया. तर 5 मिनटं शिजल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला लोणचं दिसत असेल, मस्त असं रसरशीत चटपटीत आंबट गोड तिखट हे आपल्या कैरीचं लोणचं या ठिकाणी लगेचच खाण्यासाठी रेडी झालेलं आहे. वरण भातासोबत किंवा नुसतंच तुम्ही चपातीबरोबर जरी खाल्लं ना अतिशय भारी लागतं. तर ही लोणच्याची रेसिपी जरूर ट्राय करून पहा. आता हे जे लोणचं आहे ना हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतरच एखाद्या काचेच्या बरणीत किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये आपल्याला भरून ठेवायचं आहे. प्लास्टिकच्या बरणीमध्ये कधीही लोणचं भरायचं नाही, कारण ते लोणचं जास्त दिवस टिकतही नाही आणि जास्त मऊ होतं आणि लवकर खराबसुद्धा होतं. त्यामुळे प्लास्टिकची बरणी आपल्याला हे लोणचं भरण्यासाठी अजिबात वापरायची नाही. त्याऐवजी काचेची बरणी किंवा चिनी मातीची बरणी या ठिकाणी आपल्याला हे लोणचं भरण्यासाठी वापरायचं आहे. इथे स्टीलचं सुद्धा कुठलंही भांडं या लोणच्यासाठी आपल्याला स्टोअर करून ठेवण्यासाठी वापरायचं नाही, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तर हे आपलं चटपटीत मस्त हे आंबट गोड तिखट चवीचं कैरीचं लोणचं इथे लगेचच खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तर ही रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. आता इथे मी जी काचेची बरणी घेतलेली आहे ना ती छान स्वच्छ धुवून उन्हामध्ये कोरडी करून त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला हे लोणचं भरायचं आहे आणि भरून ठेवल्याच्या नंतर एखाद्या कोरड्या ठिकाणी आपल्याला हे ठेवायचं आहे. कुठेही पाण्याच्या संपर्कात हे लोणचं येता कामा नाही, नाहीतर आपल्या लोणच्याला बुरशी येऊ शकते. तर आता हे जे लोणचं आहे मस्त असं ह्या काचेच्या बरणीमध्ये भरून मी आता स्टोअर करून ठेवणार आहे. तर लोणच्याला रंग पहा काय छान आलेला आहे, अगदी लगेच बघून तोंडाला पाणी सुटलेलं आहे, एवढं चटपटीत हे लोणचं तयार झालेलं आहे. तर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तुमच्या मित्रपरिवाराबरोबर आणि नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.